हॅलो फ्रेंड्स, तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे की लहान मुलांचा मुडदूस कसा काढायचा. तर अगोदर विड्याची पानं घ्यायची, आठ ते दहा जी पानं आपण खातो ती, आणि मग दोन हे हिरवी विलायची घ्यायच्या आणि खायचा चुना घ्यायचा थोडासा आणि हे घ्यायचं खायचं कात आणि ते एकत्रितरित्या असं वाटून घ्यायचं. आणि मुडदूस हा फक्त शनिवारीच काढला जातो. शनिवार आणि रविवार दोन दिवस काढतात किंवा फक्त पाच शनिवार असं तो हे करतात, काढतात. तर मग हे बघा, ते वाटलेलं मिश्रण असं घ्यायचं आणि दोन हाताचे खांदे आहेत मागच्या साईडचे, तर इथं ते लावायचं आणि मग ते पटपट किडे वर येतात त्या मुडदूसचे. मग त्या हाताने वेचायचे आणि हा हाताने वेचायला जमत नसेल तर मग अशी ओवाची वगैरे फणी घ्यायची बारीक दाताची आणि ह्या ह्याने असं ते विंचरून ते हे करायचे, किडे काढायचे. कारण कसे हे जर पटपट वेचले नाही ना तर ते आत जातात. इथं बघा आमच्या तेजचं कसं चाललंय, तो तो सारखा मध्ये मध्ये येत होता. आणि मग हे बघा, दोन हाताचे हे पण असतात ना खांदे, तर ह्याच्यावर जास्त प्रमाणात तो असतो. आणि लहान मुलाला मुडदूस झाला आहे हे कसं ओळखायचं, तर ती मुलं सारखं सारखं खातात आणि सारखं सारखं खाऊन त्यांना शीही सारखी सारखी होते आणि ह्यांच्या हातपायाचे एकदम काळे होतात आणि पोट पुढं येतं. तर शंभर टक्के ओ ओळखायचं की ते त्या मुलांना मुडदूस झाला आहे. आणि ज्या मुलांना मुडदूस होतो त्यांना अजिबात गोड खायला द्यायचं नाही, मग तो हे होतो, वारंवार होत राहतो आणि ह्यालाच हिंदीमध्ये सुकारोग असंही म्हणतात. तर ही आयुर्वेदिक पद्धतीने आहे. तर अशा पद्धतीने मुडदूस काढला तर काही साईड इफेक्ट होत नाही आणि उलट मुलांची तब्येत सुधारण्यास मदत होते. तर मग हे बघा, का हे झाल्यानंतर परी आणि मिंटीला स्कूलला जायचं होतं, तर मी अगोदर परीच्या वेण्या बांधायला घेतल्या आणि मग इथं मिंटी शूटिंग करत होती. मग मिंटीला परी दिदीने असं हाय केलं. मग मिंटीचं आवरून झाल्यानंतर मी तर हे बघा, मिंटीला आणि पिलूला आवरल्यानंतर आम्ही त्यांना स्कूलमध्ये सोडलं आणि मग स्कूलमध्येच वस्तू भांडार ह्या नावाचे एक बुकचं दुकान आहे, ह्यांच्या राहिलेल्या बुक्स घेण्यासाठी मी गेले, पण मला तिथं त्या बुक्स मिळाल्याच नाही, फक्त पाचच बुक्स मिळाल्या. मग मी एवढ्याच घेतल्या बघा, ह्या त्या बुक्स त्या घेतल्या आणि मग मी शाळेच्या आवारातूनच परत येत होते. तर ही बघा भव्य आणि मोठे अशी परी आणि मिंटीची शाळा. आता स्कूल भरली होती, ह्याच्यामुळे विद्यार्थी काय बाहेर दिसत नाहीत. त्या आतमध्ये एक ते सहा अशा स्कूलची ह्यांच्या वेळ आहे आणि स्कूल खूप मोठे आणि छान आहे. मग ते त्यानंतर मी घरी आले तर बघा, मे महिन्यात मी घरी नसल्यामुळे मा माझ्या मिस्टरांनी कसा कपड्यांचा अवतार केला होता, मग मी ते सगळे कपडे आवरले. Thank you friends, bye.